नमस्कार, आपण पाहत आहात आपला आवाज नेटवर्क. सर्वाधिक बोगस लाडक्या बहिणी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पुणे जिल्ह्यामध्ये पुण्यात दोन पॉईंट चार लाख तर भुजबळ, भुसे, कोकाटे, झिरवाळांच्या नाशिकमध्ये एक पॉईंट शहाऐंशी लाख. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यातील सव्वीस लाख चौतीस हजार बोगस महिलांनी पाच हजार एकशे छत्तीस कोटीहून अधिक रकमेचा लाभ घेतल्याचे दिसून आले आहे. त्यात सर्वाधिक दोन पॉईंट चार लाख बोगस लाडक्या बहिणी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुणे जिल्ह्यात आढळल्या आहेत. तर ही योजना ज्यांच्या काळात गेल्या वर्षी आणली ते त्यावेळेचे मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात एक पॉईंट पंचवीस लाख अपात्र महिलांनी लाडकी बहिणीचा लाभ घेतल्याचे दिसून आले आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होम टाउन नागपूर जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार पाचशे बनावट लाडक्या बहिणी आढळल्या आहेत. या बोगसगिरीवरून शरद पवार राष्ट्रवादीचे युवा आमदार रोहित पवार यांनी लाडकी बहीण योजना महायुतीने फक्त राजकीय उद्देश ठेवूनच आणली होती, हेच यातून सिद्ध होते असा हल्लाबोल रविवारी केला.
अत्यंत घाईघाईत ही योजना आणल्याने व तिची अजिबात पडताळणी न केल्याने तिचा लाभ बोगस बहिणींनीच नाही तर बोगस भावांनीही घेतल्याचं आता स्पष्ट झालंय. दरम्यान त्यावरून अजित पवार यांना एका पत्रकाराने विचारणा केली असता आता ही योजना बंद करू का असे उत्तर त्यांनी रविवारी दिले. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बोगस बहिणींना लाभ देणे बंद केल्याचं सांगितलं. दुसरीकडे लाखो बोगस महिलांनी लाडकी बहीणचा लाभ घेतल्याचे आढळल्यानंतर आता उशिरा जाग आलेल्या राज्य सरकारने या योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा केवायसी करत पडताळणी करण्याचं ठरवलं आहे. या योजनेत दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख पात्र ठरल्या होत्या. त्यांना आतापर्यंत म्हणजे गेले वर्षभर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात आले. त्यातील सव्वीस लाख चौतीस जणी त्यासाठी अपात्र असतानाही त्यांनी हा लाभ घेतला. त्यात चक्क काही सरकारी महिला कर्मचारीही आहेत. जिल्हा आणि तेथे आढळलेल्या बोगस लाडक्या बहिणी आणि तेथील मंत्री असे: नागपूर पंच्याण्णव हजार पाचशे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ठाणे एक पॉईंट पंचवीस लाख, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे. पुणे दोन पॉईंट शून्य चार लाख, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री. अहिल्यानगर एक पॉईंट पंचवीस लाख, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. नाशिक एक पॉईंट शहाऐंशी लाख, छगन भुजबळ, दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ. छत्रपती संभाजीनगर एक पॉईंट शून्य चार लाख, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. कोल्हापूर एक पॉईंट चौदा लाख, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. मुंबई उपनगर एक पॉईंट तेरा लाख, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार.
रायगड त्रेसष्ट हजार, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे बीड एकाहत्तर हजार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे लातूर एकोणसत्तर हजार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरून घेणारी, अर्ज तपासणारी, अर्ज मंजूर करणारी अशा सर्वच यंत्रणा सरकारच्या होत्या, तरी देखील बोगस अर्ज स्वीकारले गेलेच कसे? लाडक्या बहिणीचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक बोगस अर्ज असल्याची आकडेवारी तर अतिशय धक्कादायक असून यावरून लाडकी बहीण योजना महायुतीने फक्त राजकीय उद्देश ठेवूनच आणली होती हेच यातून सिद्ध होते, असा हल्लाबोल करणारे ट्विट रोहित पवार यांनी केलाय. तसेच गरज सरो वैद्य मरो याप्रमाणेच निवडणुकीपूर्वी लाडकी असलेली बहीण निवडणूक होताच या सरकारला परकी वाटायला लागली असून एक ना अनेक कारणं काढून या योजनेतून लाडक्या बहिणींची हकालपट्टी करण्याचे काम महायुती सरकारने चालवले आहे, असे त्यांनी पुढे म्हटलंय. आपल्या राजकीय स्वार्थापायी अगोदर बहिणींना लाडकं म्हणायचं आणि स्वार्थ साधून झाला की त्यांनाच बोगस करायचं हा धंदा सरकारने तात्काळ बंद करावा आणि पंधराशेचे एकवीसशे रुपये करण्याचे दिलेले आश्वासन अंमलात आणावे, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये याच लाडक्या बहिणी या सरकारचा राजकीय पाणउतारा केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी इशारेवजा भविष्यवाणी त्यांनी केली आहे.
या बोगसगिरीविषयी आपल्याला काय वाटते आणि त्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये काय परिणाम होईल यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.